तुम्ही फिरायला गेलात ना तर पोरीचा नाद असलेल्या मित्राला कधी फिरायला नका घेऊन जाऊ. अरे पैसा आला की माणूस काय नाही करत यार.
काय नाही करत.
प्रदीपदासारखी अशी होतकरून तरुण आपल्या सहलीमध्ये असतील ना तर आपल्या आपण अजून खूप मोठे मोठे ट्रिप काढू, लांब लांब ट्रिप काढू.
जरा मजा आहे.
गोव्याला जाऊ, जपानला जाऊ, हाँगकाँगला जाऊ. नमस्कार मित्रांनो, मॅजिक मराठीच्या नवीन व्लॉगमध्ये मी प्रशांत आपलं स्वागत करतो. मी आहे दापोलीला आपल्या गावात आणि ही बघा सगळे आपले पंटर आलेले आहेत. आपण कुठे चाललोय?
मुरुड.
मुरुडला फिरायला चाललोय. हा आहे राहुल. राहुलची उंची बघा, मी ह्याच्या पाचवीच्या घुगऱ्या खाल्ल्यात तरी हा माझ्यापेक्षा उंच झाला बघा. आणि हा हा कोतवाल आहे आपला रोहित यावगे आहे. यानंतर हा सक्षम आणि ह्याचं नाव काय रे?
बल्या बल्या सूरज सूरज सूरज.
बल्या नाही, खरा नाव सांग. सूरज. आणि प्रदीप दादा आहे. यांना सगळ्यांनी मान द्या, कारण आजच्या आपल्या कार्यक्रमाचे स्पॉन्सर आहेत. आजचा वडापाव, आजची चहा, आजची बिस्लेरी आणि आजचा संध्याकाळचा चायनीज सगळ्यांसाठी प्रदीप दादा आज स्पॉन्सर करणार आहे. तर आणि हा पुष्पगुच्छ द्यायचा आहे. रोया लक्षात ठेवा, संध्याकाळी पुष्पगुच्छ द्यायच्या अगोदर. आणि अभ्या शेठ आहेत. अभ्या शेठ बघा, स्मार्ट पर्सनॅलिटी, चॉकलेट बॉय आणि आपल्या दापोलीच्या महाराष्ट्राची शान दापोली आहे ना, तर तिच्यामधला स्टार आहे एकदम. तो आहे ना खूप फेमस आहे इंस्टाग्रामवर. तुम्ही त्याचा अकाउंट सर्च करून बघा.
फॉलोअर दहा हजार तरी असेल.
हा Ten के आहेत ना, टेन केच्या वरती आले आहेत.
Ten K ten K follower.
त्याने एक व्हिडिओ टाकली होती की एक रिक्षा आहे ना, एक एक रिक्षा, रिकामी रिक्षा, एक भूत आहे ना गोल गोल फिरत होता रिकामी रिक्षा, आणि ती याची व्हिडिओ खूप व्हायरल झाली होती. अशा प्रकारे ही सगळी पोरं जमलेत, खूप वर्षांनी जमलेत पोरं एकत्र. आणि आम्ही दरवर्षी ना असं डमडम वगैरे टमटम करून जातो, पण ह्या वर्षी पोरांनी बाईक घेऊन आलेत बघा सगळेजण. दोन तीन बाईक आहेत.
पैसा वाढला.
अरे पैसा आला की माणूस काय नाही करत.
काय नाही करत.
हा यान बाईक घेतले एन एस टू हंड्रेड, कुठली N S, ह्यानी एन एस घेतली, ह्यानी एन एस घेतली, सेम एन एसचे लवर आहे तिथे दोन.
One twenty five.
आताच ना दसऱ्याला गुढीपाडव्याला इथे दोन एन एस आले आहेत, तिकडे हे दोन शाईनचे मालक आहेत.
गुढीपाडव्याला.
तर अशा प्रकारे आम्ही आता गाडीवरून चाललोय मोठी लोक दापोलीच्या मुरुड बीचवर. आणि अजून कुठल्या बीचवर जातो आपण?
हा,
मुरुड, केळशी, लाडघर वगैरे बघू जायला जमलं तर. आंजरलेचा कड्यावरचा गणपती बघायचा आहे, त्याप्रमाणे आसूद गावला जायचं आहे.
लवकर निघ पहिला, बारा वाजले.
आणि असं जर आपण टाइमपास करायला बसलो ना तर एवढं पण होणार नाही काय कवर, त्याच्यामुळे जास्त टाइम वेस्ट न घालवता आपण निघतोय.
माझं टाइम झाले.
सो चला बघूया. मित्रांनो, दापोलीवरून आंजर्ले रोडला आलोय, जायचंय आसूदच्या मंदिरामध्ये. आणि इथे आहे ना फॅक्टरी आउटलेट आहे, आवळा सरबत, जे कोकणचं सगळं रानमेवा आहे ना त्याचे ज्युसेस मिळतात इथे. कोकम सरबत आहे. दादा काय नाव दुकानाचं?
तुमचं स्वतःचं काजू, स्वतःचं काजूचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
तुमचं स्वतःच आहे का मॅन्युफॅक्चरिंग?
हां, काजूचं आपलं स्वतःचं घरगुती युनिट दापोली बाजारपेठेत आहे.
कुठे?
आपण रिटेलमध्ये विकतो आणि जो कोकणात ऑथेंटिक काजू असतो तोच आपण प्रोसेस करून विकतो.
हां
तर दापोलीमध्ये जो तयार होतो तोच काजू.
ओके,
आता मोस्ट ऑफ the आपल्याकडे काय झालंय की भारतामध्ये आफ्रिकेतनं माल इम्पोर्ट होतो आणि तो विकला जातो, कारण त्याची स्वस्त असतो, लोकांना स्वस्त पाहिजे असतं.
राईट. हां, स्वस्त असतो तिकडून, फक्त प्रोसेसिंग इकडे होते, तिकडून माल इम्पोर्ट करतात.
हां, हो, पण आपल्याकडे जो इथे लोकल पिकतो तो काजू असतो. लोकल काजूचा फायदा असा आहे की तुम्हाला तो चवीला गोड असतो.
हां
चवी म्हणजे खाल्ल्यानंतर जो फ्रेशनेस मिळतो ना लोकलला, तो इम्पोर्ट काजूला तुम्हाला मिळत नाही.
हां ओके. तुमचा ॲड्रेस सांगा ना, पत्ता इथला या आउटलेटचा.
आप आपलं दापोली हर्णे रोड आहे, त्याच्यावर धरण स्टॉप म्हणून आहे, आसूदमध्ये धरण स्टॉप, धरण स्टॉपला आपला काजूचा आउटलेट आहे.
आणि हां
बाय पोस्ट तुम्हाला पा- पाठवू पाठवू शकतो आपण.
मिळेल ना? तर हे बघा ना, इथे खूप व्हरायटीमध्ये आहेत सगळं. हे गरे आहेत ना, हे फ्राय केलेले गरे आहेत ना?
हे बघा, फ्रेश पण
हे बघा फ्रेश गरे आहेत. टेस्ट ना याची खूप भारी आहे. म्हणजे हे कोणत्या तेलामध्ये करतात फ्राय?
Coconut oil.
Coconut ऑइलमध्ये फ्राय करतात, त्याच्यामुळे त्याची खूप छान टेस्ट असते. त्यानंतर ना इथे वेगवेगळ्या प्रकारचे काजू आहेत बघा, किती प्रकारचे काजू आहेत हे सगळे. तर त्या काकांचा नंबर मी तुम्हाला देतो इथे, तर त्या नंबरवर तुम्ही कॉल करून हे मागवू शकता. आणि रेटसुद्धा खूप चांगला आहे. हे बघा, हे त्यांचं व्हिजिटिंग कार्ड आहे. मित्रांनो, मेन वर रोडवरून आम्ही राईटला आलोय. हे मस्त नको करू इथं पडाल बिडाल. आणि इथे आहे ना ऊन बघा किती आहे, लय लय ऊन लागतोय. आणि इथे इथे आहे ना रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला गाड्या आहेत ना, आपली वाहनं बाहेर पार्क करायला लागली आणि त्यानंतर चालत येतोय. सो मित्रांनो, हा रस्ता आहे ना तो केशवराज मंदिराकडे जातो आणि इतकं भारी आहे ना इकडे, एवढ्या नुसत्या नारळाच्या आणि पोपळीच्या बागा आहेत बघा. अरे इथे आलो ना, एवढं थंड वाटलं, पूर्ण सगळ्या पोपळीच्या नारळाच्या बागा आहेत बघा. अरे चप्पल काढलीस का? उपवास आहे का तुझा? चप्पल का काढलीस?
लय गरमी करते. आपल्याकडे असा व्ह्यू पाहिजे होता, व्ह्यू दाखव.
जवळजवळ पोचत आलोय. हा इथला आहे ना उतार थोडा उतरून जायचा, नंतर काही थोड्या पायऱ्या मिळतात वरती चढायला, एक तीस चाळीस पायऱ्या असतील, त्या क्रॉस करून गेल्यानंतर आपण केशवराज मंदिरापर्यंत जाऊन पोचतो. केशवराज हे मंदिर आहे ना, तर कोकणातल्या कोकणाचं ब्राह्मण आहेत ना, तर खूप काही घराणी आहेत, तर त्यांचं हे कुलदैवत आहे. त्याच्यामुळे नेहमी म्हणजे वर्षाचे बारा महिने इकडे खूप लोक आपल्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी इकडे गर्दी करत असतात किंवा कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी या आसूद गावच्या केशवराज मंदिराला लोक भेट देत असतात. आणि इकडच्या बागा बघा, हो, किती छान बाग आहेत. आणि जस्ट ना आम्ही ते लोकल लोकांजवळ बोललो, इथल्या स्थानिक लोकांजवळ गावातल्या, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ते खूप साऱ्या जमीन गावाच्या आजूबाजूच्या विकल्या गेल्या आणि त्यानंतर पाण्याचे झरे खूप कमी झाले, तिकडे पाणी वळवलं गेलं वगैरे, आणि त्याच्यामुळं इथे ह्या बागांना पाणी उरलं नाही आहे. ही परिस्थिती आहे काही भागातली. सो तरी पण खूप छान गाव आहे आणि इथला निसर्ग आहे ना अगदी संपन्नतेने नटलेला आहे. म्हणजे पूर्ण जंगल, एका बाजूला सगळं जंगल आणि ज्या ठिकाणी वस्ती आहे तिथे पण सगळ्या नारळा पोपळीच्या बागा किंवा मोठमोठे वृक्ष, अगदी पन्नास शंभर वर्षापूर्वीचे हे बघा, हे एवढे मोठे वृक्ष आहेत, आंबे फणस, अगदी संपन्न संपन्न अशी कोकणातली एखादी वस्ती असते, कोकणातील गाव असतं ना, तसं हे केशवराज मंदिराच्या जवळचं आसूद गाव आहे. खूप छान गाव आहे. इथे येऊन ना मन खूप प्रसन्न होतं. सो आता इथं इथे उतरतोय आणि ना त्याच्यानंतर थोडासा एक ब्रिज येतो, छोटासा एक नदीचा पूल आहे, तिथून वरती चढायला लागतं. हा नदीचा ब्रिज आहे. आता बरोबर जेवढं चालत आलोय ना तेवढंच पुन्हा वरती चढायचं आहे आपल्याला. आणि पायऱ्या बघा किती आहेत त्या, एवढ्या पायऱ्या ह्या सगळ्यात आपल्याला चढायच्यात आता. मागच्या वेळी मी आलो होतो, मला वाटतं दोन एक वर्ष झाली असतील, तेव्हा व्हिडिओ मी अपलोड केला होता केशवराज मंदिराचा. मला वाटतं थोडं लवकर आलो होतो दिवाळीच्या वेळेला वगैरे, एक नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये. आणि तिथल्या आहे ना तिथे एक गायमुख आहे, त्याचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. तिथून येणारं पाणी बारा महिने चालू असतं. ते थोडं थोडं संपत येतं ना, संपत यायच्या वेळेला पाऊस लागतो, म्हणजे संपायच्या अगोदर पाऊस लागतो, म्हणजे ते गायमुखातून पडणारं, गोमुखातून पडणारं पाणी कधीच संपत नाहीत. इथे काही पायऱ्या आहेत बघा, या पायऱ्या चढून आपल्याला जायचं आहे वरती. खूप दम लागलाय, मला वाटतं इथून एक दहा मिनिटं लागतात जायला. रस्त्याच्या बाजूने चालतोय. किती पायऱ्या झाल्या? हे हा बोलत होता आपण फोर्टला जाऊया का?
तू काय विचारू नको.
कोण बोलत होता सकाळी?
कोण बोलला?
हरिहरला जाऊया.
मी मी
हा तू बोलत होतास ना? इथेच दमलास दुगलास.
पावसाळा आहे तेव्हा यार, पावसाळा आहे, पावसाळा आहे तेव्हा, आता उन्हाळा आहे.
किती पाय झाले बाई एवढ्याशा? नाही नाही, मी बघत होतो. आता तुम्ही व्यवस्थित चढला असत ना एका दमात तर गेलो असतो.
वीस मिनिटं लागणार होते. म्हणून तू बसलास, म्हणून तू बसलास.
हा नाही, मला सवय आहे रोज चालायची पायऱ्या एवढ्या.
बाय, कुठे चाललास, कुठे चाललास?
चढतो एक पायऱ्या माल्यावर दुसऱ्या माल्यावर बिल्डिंगच्या. हे बघा किती लोक बारकी बारकी पोरा बिरा येतात, म्हातारी माणसं सगळी. यार मनात भक्ती पाहिजे, मनात भक्ती असेल ना तर माणूस किती चढेल. नाहीतर हे बघा, हे फिरायला येणारे, बीचवर येणारे, बीचवर ऊन असेल म्हणून इथे देवदर्शनासाठी येणारे थोडेफार.
आणि पकवणार.
असे पार्ट टाइम भक्तांची आपल्याला गरज नाही. त्यामुळे मी आता एकटा चाललो यांना टाकून मागे.
एवढं चालल्यानंतर फायनली आम्ही केशवराज मंदिराच्या इकडे पोहोचलो आहे. केशवराज मंदिराच्या इकडे आहे आणि हेच ते गोमुख आहे जिथे बारा महिने पाणी असतं. हे ना पाऊस येईपर्यंत हे पाणी चालू असतं. आणि हे बघा, हा खूप मोठा डोंगर आहे आणि त्याच्या खाली हे गोमुख आहे. त्याच्यातून अगदी बारा महिने म्हणजे पाऊस येईपर्यंत हे पाणी चालू असतं. प्राचीन असं मंदिर आहे आणि याची मी तुम्हाला माहिती दाखवतो. दापोली तालुक्यातील आसूद गावातील केशवराज मंदिर आहे आणि पूर्वाभिमुख मूर्ती असून समोर गोमुखातून वाहणारं पाणी वगैरे आहे आणि खूप ना घराणी आहेत, तर त्यांचं हे कुलदैवत आहे. त्याच्यामुळे खूप लोक इकडे गर्दी करत असतात, म्हणजे देवदर्शनासाठी, आपला कुलदैवाच्या दर्शनासाठी. याच्यामध्ये घरी घराणी बघा आगरकर, राजवाडे, मेंदळे वगैरे आहे. आणि हे बघा केशवराज देवाची मान्य कोकणे, जोशी, वाटवे वगैरे हे खूप आहेत सबनीस. अशी त्यांचं हे कुलदैवत आहे म्हणून इथून लोक खूप गर्दी करत असतात. कोकणातील खूप एक प्राचीन मंदिर आहे. मित्रांनो, केशवराजच्या मंदिरमध्ये आलो होतो आणि इकडे बघा ना लिंबू पाणी वगैरे आहे आणि मेन म्हणजे प्रदीप आपल्यासोबत आहे. रोया, काय पुष्पगुच्छ?
हा. नाही नाही, सर्व खर्च झाल्यानंतर.
सगळा खर्च झाल्यानंतर आपण त्याचा सत्कार करणार आहोत. तर काय लवकर लवकर सांगा काय काय पाहिजे ते
कैरी पाणी, कोकम, लिंबू सरबत, लिंबू सरबत.
सगळ्यांना. अरे कैरी पाणी पण आहे, कोकम सरबत आहे.
मला कैरी पाणी सवाल नाही.
अहो, काकी काय बसाय असेल तर आमच्या साहेबांना बसायला द्या, बिल ते देणार आहेत.
थांब थांब, काहीतरी सोय केली
तुला मी संध्याकाळी सगळं झालं ना खर्च की संध्याकाळी त्याला आम्ही पुष्पगुच्छ देऊ.
पाहिजे. जाताना घेऊन जाऊ एक गुलाब.
कसले चाफ्याची फुलं?
नाही काय होतो दा ह्याच्यात तो पाठीकडं हे तो झाड काय लाल
ती बाटली
सरबत आपल्याला
शिवलिंग काय तरी
तुला आहे तुला दोन लिंबू सरबत
नाही तर त्या इथे बाटल्या विकतात पण नको.
काय पणा वे पणा मा
काय पाहिजे?
पण दोन पाहिजेत. तुला सरबत
दोन पन्ने बाकी लिंबू सरबत.
धरा धरा. तुम्ही शोधत राहिले मला उशीर होईल.
दोन कोणाला?
मला ते आहे ना दोघं
हा हे घ्या.
अजून एक पन्ना, अजून एक पन्ना द्या.
तीन पन्ने.
अजून
लिंबू सरबत. प्रदीपाने बघा आले आले आता मंदिर, मंदिराचं दर्शन झालं
काय उल्लू बनवत.
अरे तो गुलमोहर
आणि कैरी पन्ना आणि लिंबू सरबत.
पहिलाच खर्च नाही, दुसरा खर्च, दुसरा लिंबू आपल्या कोकम सरबत,
पहिला नाही दुसरा पहिल्यांदा काहीतरी दिलं होतं ना ज्यूस, कोकम सरबत आणि आवळा सरबत दिला होता. त्यानंतर हा दुसरा दुसरा खर्च केलाय.
दुसरा खर्च
यार प्रदीपदासारखी अशी होतकरून तरुण आपल्या सहलीमध्ये असतील ना तर आपल्या आपण अजून खूप मोठे मोठे ट्रिप काढू, लांब लांब ट्रिप काढू.
जरा मजा आहे.
गोव्याला जाऊ, जपानला जाऊ, हाँगकाँगला जाऊ, सगळीकडे जाऊ. फक्त प्रदीप आपल्यासोबत आला पाहिजे.
दुबईला पण.
दुबईला पण जाऊ. हे पूर्ण पास हे काढून पासपोर्ट काढून ठेव रे. काय भारी टेस्ट आहे इथे आहे ना. केशवराव मंदिरासमोर काकींचा इथे लिंबू सरबत वगैरे देतात. लय भारी टेस्ट लागली या कैरी पन्न्याची. मित्रांनो आसूद गावामध्ये आलो होतो आणि आपला मित्र भेटलाय. अगोदर मी याचा व्हिडिओ बनवला होता. दादाचं स्वप्न होतं हिंद केसरी व्हायचं कोकणातून, महाराष्ट्र केसरी ना, महाराष्ट्र केसरी दादाचं स्वप्न होतं.
महाराष्ट्र केसरी. हा
कसं आहे दादा, खूप वर्षानंतर व्यवस्थित चाललंय ना?
आहे, ठीक आहे, चालेल. पण कसं स्वप्न सोडायला लागलं ते काय कारणामुळे, पण आता व्यायाम सोडला नाही अजून, तो चालूच आहे.
नाही पण हां नाही नाही स्वप्न ते असू दे काही, पण कसं व्यायाम करतो म्हणजे शरीरासाठी चांगलंच आहे ते.
हो बरोबर.
आणि ते सगळं आहे ना सामान तुझं बनवलं, वाढवलं ना,
अजून आहे सामान, अजून वाढवलं उलट, इक्विपमेंट अजून वाढवलंय.
मस्त केले एकदम, म्हणजे घरच्या घरी बनवले सगळं.
हो
माझी व्हिडिओ आहे एक, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्याच्यामध्ये दादांना घरी खूप छान जिम बनवले, म्हणजे सगळे साहित्य बनवले. एक टायरचं वगैरे सगळे बनवले ना, टायरचं, पुन्हा सिमेंट सिमेंटचे इक्विपमेंट, काय काय इक्विपमेंट तुझ्याकडे दादा?
सगळं. हा मोगरी असेल, मोगरी असेल वगैरे, युक्तीचा व्यायाम सगळं. तर मोगरी आहेत, गदा आहेत, आता नवीन गदा बनवल्या आहेत परत. त्यानंतर पहिल्यांदा पण होत्या, पण आता जरा मोठ्या बनवल्या गदा वगैरे आहेत.
पहिल्यांदा पण गदा होती ना?
अजून अजून डंबेल्स असतील सिमेंटचे, वाळूचे.
हम्म.
आणखीन आता हे डेडलिफ्ट बनवलंय, म्हणजे आपलं हे बेस ना स्कॉट मारतात ना, हेवी स्कॉट, तसं असं ज- देशी पद्धतीने बनवलंय जरा.
हा हा
आणि बेंचेस पण आता नवीन बनवले घरच्या घरी.
मस्त आहे, मस्त आहे. तरी आसूद गावच्या इथे हे मंदिर आहे केशवराज, त्या मंदिराच्या वाटेवरच दादाचा हा स्टॉल पण आहे इकडे, त्यांची बाग आहे.
हा सगळ्यात शेवट माझा
सगळ्यात शेवटचा स्टॉल आहे ना मंदिराच्या तिथे पोहोचायच्या अगोदरचा, हम्म जिथून पायऱ्या सुरू होतात तो स्टॉल आहे आणि शेखर दादाचा.
मग जिथून पाया सुरू होतात तो स्टॉल माझा.
तर त्याची बाग सुद्धा आहे वरती, इथेच बाजूला त्याचं घर आहे. आणि त्याने अस्सल म्हणजे घरच्या घरी खूप छान जिम चालू केली. मी ती व्हिडिओ जुनी केली होती, ती व्हिडिओ जर तुम्हाला दाखवतो. तर कधी आलात ना तर या दादाला नक्की भेटा येता दादा. तर दादा येतो, चला.
हो thank धन्यवाद.
तर मित्रांनो आपला हा मित्र होता ज्ञानशेखर डबके, आसूद गाव आहे ना तिथे त्याचा शेवटचा स्टॉल आहे, जिथून स्टेअर चालू होता तिथे. त्यांनी खूप छान जिम चालू केले घरी, घरच्या घरी सिमेंट वगैरे किंवा टायर्सपासून ना खूप छान इक्विपमेंट बनवलेत. सो आत्ता आसूद गावमधून केशवराजच्या मंदिराचं दर्शन घेऊन पुन्हा रिटर्न निघालोय आणि आत्ता जायचं आहे बीचवर. आंजर्ले वगैरे murud वगैरे beach आहेत, तर जवळपास कोणता beach असेल ना तिथे जायचं आहे. सो चला बघूया. मित्रांनो फायनली पोहोचलोय murud बीचवर. माझ्या मागे बघताय तुम्ही केवढा मोठा beach आहे. गर्दी खूप झाली, उन्हाळा सुरू झाला आहे, उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आणि खूप लोक फिरायला येत आहेत. आणि हे बघा, हे आपले गाववाले आलेत फिरायला.
हे काय प्लॅन काय आहे? जायचं आहे का? डुबकी मारायची आहे काय? पेवणी कुणा कुणाला आहे? पोहतो कोण? पेवणी आहे, पेवणी आहे, जाशील आतमध्ये? तर हे सगळेजण आतमध्ये जाणार आहेत. तर ते- त्यातला किती किती लोक रिटर्न येत आहेत ते आपल्याला बघायचं आहे. नमस्कार मित्रांनो, beach वर आलोय. बघा कसे आहेत ते. इथे मी आता बसलोय, लाकाटलोय जरा. आणि आपली पोरं बघा कशी मस्ती मजा करतायत सगळी. हे आतमध्ये नाही जात का? हे सगळी जाऊन आलेत. हा दोन तास आतमध्ये फुगत होता हा बाबू. हे चल चल आतमध्ये चला. हिरो मागं राहिलाय आहे ना. कुठल्या पण कुठे पण तुम्ही फिरायला गेलात ना तर पोरीचा नाद असलेल्या मित्राला कधी फिरायला नका घेऊन जाऊ. त्याची लय नाटकं असतात, सारखा फोनवर बिझी असतो, सारखे फोटो काढून त्याला पाठवायला लागतात गर्लफ्रेंडला.
रे, कोणी बघत नाही वाटे.
लय म्हणजे ना बायकांपेक्षा जास्त नखरी असतात. तेव्हा अशा मित्रांना तुम्ही कधी फिरायला गेलात ना तर घेऊन नका जाऊ. मी तुम्हाला सांगतो, घेऊन गेलात तर जा घेऊन, त्याला बॅग सांभाळायला ठेवा, त्याला सोबत आणू नका, खूप टाइमपास होतो.
मी बोलत नाही फोटो काढ.
आणि हे बघा तिथपर्यंत आतमध्ये जाता जायचंय आपल्याला. मोठ्या मोठ्या जोराच्या लाटा येत आहेत. आणि इथे आहे ना आपल्या साहेबांचं एक रिसॉर्ट होतं, ते तुटलंय, परत उडायला लागला पाणी. या व्हिडिओचा एंड इथेच करतो. तरी पण तुम्ही आपलं Magic Marathi हे चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही मला इंस्टाग्रामवर अजून फॉलो करत नसाल तर व्लॉगिंग विथ प्रशांत माझं इन्स्टा I D आहे, त्याला फॉलो करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.